नमस्कार मित्रांनो, आज Ranggandh Kalasakt Nyasच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व रसिकांसाठी एक खूप छान मेजवानी घेऊन आलोय मी. आज आपल्या समोर आलेल्या गेस्ट ज्या आहेत त्या डॉक्टर मृदुला दाढे, ज्या आता म्हणजे खूप प्रसिद्ध पावलेल्या आहेत, कारण त्यांचे छोटे छोटे जे काही क्लिप्स आहेत त्या आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा वेगवेगळ्या ठिकाणी इंस्टाग्रामवर, फेसबुकवर सगळीकडे खूप प्रसिद्ध झालेले आहेत. आणि त्यातनं आपल्याला कळतं की या मॅडम एक अगदी वेगळंच काहीतरी घेऊन सगळ्यांच्या समोर जात आहेत. नेहमीचे गाण्याचे प्रोग्राम तर सगळेच करतात, पण गाणं समजून कसं घ्यावं, हिंदी चित्रपटातली गाणी विशेषतः जी सगळ्यांच्या ओठावर असतात पण मनामध्ये नसतात, कळत नाही काय, वा वा छान वाटलं इतपत कळतं, पण त्याच्यातलं काही कळत नाही असं होतं.
वा,
तर ह्या सगळ्या कळण्याला उत्तम असे कानसेन निर्माण व्हावे यासाठी ज्या खूप प्रयत्नशील आहेत त्यांचं आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करूया.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार. <laughs> तर कालच आपल्याकडे शेठ नारायण बंकट वाचनालयामध्ये त्यांचा रहे ना रहे हम हा कार्यक्रम झाला आणि मला असं वाटतं की शास्त्रीय संगीत लोकांपर्यंत समजायला पाहिजे आणि इकडे म्हटलं तर त्या सुगम संगीतामधला सुद्धा आनंद मनापासून घेता आला पाहिजे, यासाठी ह्या सगळी तुमची धडपड आहे.
बरोबर.
तर तुम्हाला हे कसं सुचलं आणि कधीपासून तुम्ही हे करताय आणि कशा तऱ्हेनं करताय?
अ, नमस्कार. सर्वप्रथम तुमचे आभार मानते मी डॉक्टर, कारण चाळीसगावच्या अतिशय सुंदर अशा रसिक वर्गाशी माझी काल ओळख झाली आणि कालच्या कार्यक्रमाला जो प्रतिसाद मिळाला तो अतिशय उत्स्फूर्त आहे.
<laughs>
मनापासून मंडळी ऐकत होती आणि माझा मुद्दा त्यांच्यापर्यंत पोहोचत होता, याचा मला विलक्षण आनंद आहे.
हम्म. <laughs>
खरं सांगायचं तर हा विषय खूप वर्षापासून मनात होता आणि मी डॉक्टरेट ह्याच विषयात केले. म्हणजे हिंदी चित्रपट संगीतातले प्रयोगशील संगीतकार या विषयात डॉक्टरेट करताना आणखीन खोलात अभ्यास करता आला आणि अर्थात तो अभ्यास चालूच आहे निरंतर, तो कधी संपत नाही.
प्रयोग. हां, हां. हो, हो. <laughs>
पण अनेक वर्ष स्टेजवर कार्यरत असल्यामुळे चाळीस वर्ष जवळजवळ मी एक परफॉर्मिंग आर्टिस्ट म्हणून आहेच, गायिका म्हणून आहे, तर त्यातून ती गाणी म्हणताना अनेक गोष्टी मला सापडत होत्या आणि मग त्याला एक डॉक्युमेंटेशनचं स्वरूप यावं असं आधी वाटलं म्हणून डॉक्टरेटचा विषय झाला.
हं. हं.
पण नंतर लक्षात आलं की हा विषय आपल्याला डॉक्टरेट मिळाली इथपर्यंतच मर्यादित नाहीये, तर जनसामान्यांचं संगीत म्हणजे चित्र चित्रपट संगीत आहे.
बरोबर. बरोबर.
मग ते मराठी असेल, हिंदी असेल, सुगम संगीत हे ऐकायला सोपं आहे, गायला अत्यंत कठीण आहे, कंपोज करायला कठीण आहे.
हं. कठीण आहे. <chuckles> हं.
ही गोष्ट लोकांना समजली पाहिजे की त्यात विचार झालाय आणि ते इतकं सोपं नाही.
बरोबर.
पण त्यातल्या जर आपण गोष्टी लोकांपर्यंत पोचवल्या, त्यांना नीट समजावून सांगितलं की ह्या गाण्यात सुंदर काय आहे, काय ऐका या गाण्यात, तर त्यांचा आनंदही शतगुणित होतोय.
हां. बरोबर.
आणि त्याच वेळेला दोन गोष्टी होतात, त्यांचा आनंद शतगुणित होतोच, पण त्या मूळ कलाकारांना खरी दाद मिळते.
निश्चित. हं. <laughs> खूप छान. महत्वाचा मुद्दा आहे हा.
हा या विचारातून हे मी लोकांपर्यंत पोचवण्याची एक चळवळ सुरू केली आहे.
छान, छान. खूप छान. आणि मला एक वाटतं की त्याच्यातले जे काही शब्द तुम्ही वापरता किंवा जे समजावून सांगत असताना वापरता ते ज्यांना शास्त्रीय संगीत कळत नाही किंवा त्याच्यातल्या टर्मिनॉलॉजीज माहिती नाही त्यांना सुद्धा त्या समजतील अशा तऱ्हेनं त्या सोपं करून तुम्ही सांगता, तर ते कसं काय जमलं?
बरोबर. हो हो. मला वाटतं कदाचित माझा अध्यापनाचा जो अनुभव आहे, मी मुंबई विद्यापीठात तर गेली अनेक वर्ष अध्यापन करते, शिकवते, तेव्हा मला हा अनुभव येतो की आपण जे विचार मांडत असतो तो तसाच्या तसा तिथे ग्रहण होईलच असं नाही समोर, कारण प्रत्येकाची ग्रहणशक्ती वेगळी आहे.
हां. हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
प्रत्येक जण त्या साधनेच्या मार्गावर जसं आपण म्हणतो तेव्हा कुठे कुठे आहे.
<laughs> कुठल्या पातळीवर आहे.
काही जण नुकतीच सुरुवातीला सुरुवात असते त्यांची शिकण्याची, काही जण आणखीन ऐकून आलेली असतात, अनेक जणांना त्यातलं शास्त्र कळत नाही पण त्यांचे कान तयार असतात, त्यांना निदान चांगलं संगीत वाईट संगीत यातला फरक कळतो.
बरोबर. बरोबर. त्याच्यातला फरक कळतो. बरोबर.
तर अशा विविध पातळ्यांवरच्या मंडळींना एका ठिकाणी जेव्हा अंडर वन रूफ आपण म्हणतो तसे असतात तेव्हा तुम्हाला भाषा अशी असावी लागते की छोट्या छोट्या रोजच्या उदाहरणांमधून त्यांना ते कळावं.
बरोबर. कळायला पाहिजे. बरोबर.
त्यामुळे मला वाटतं तो अनुभव माझ्या कामी आला असावा की त्यांच्या थोडंसं पातळीला येऊन सुद्धा त्यांना हे समजावून कसं सांगता येईल आणि मुद्दा त्यांना कसा कळेल हा माझाही धडपड असते.
<laughs> हां.
मग मी रोजच्या जगण्यातली उदाहरणं देईन, अनेक दृष्टांत देईन, काहीतरी त्यांना असं सांगेन की त्यांना ते पटतं.
हं, हं.
उदाहरणार्थ मी जेव्हा सांगते की लताबाई जेव्हा गातात किंवा एकच गाणं पुरुष स्वरात असतं, लताबाईंच्या स्वरात असतं, तेव्हा लताबाई स्त्रीच्या मानसिकतेचा विचार करतात.
बरोबर. बरोबर.
मग एक मी स्वतः स्त्री आहे, मला माहितीये की स्त्री कसा विचार करते, तर ते लोकांना पटतं की खरोखर बायका जास्त बोलतात.
हां. हां, बरोबर.
<laughs> ते ते खिलाडूपणे ऍक्सेप्ट करतात की आपण जास्त संवेदनशील असतो, एखादी गोष्ट थोडीशी रंगवून सांगण्याकडे बाईचा कल असतो, स्त्रीचा कल असतो, आणि ही गोष्ट बाईंच्या लताबाईंच्या गायकीमध्ये येते आहे.
<laughs> हो. बरोबर.
आणि त्या तशी उदाहरणं दिल्यावर मग ते पटतं.
वॉव! खूप
म्हणजे हे मला सुचत गेलंय, करता करता सुचत गेलंय की असं नाही का कळत आहे, मग आपण अशा शब्दात सांगूया का.
बरोबर. हां, हां.
हे सगळं लाईव्ह घडलंय, कारण मी मी म्हटलं तसं मी स्टेजवरच ह्या गोष्टी केल्यामुळे लोकांच्या रिॲक्शन्स मधूनच मी शिकत गेले.
हां, हां. ते वॉव! मस्त, मस्त.
खरोखर आहे. कारण कसं आहे, गाण्याचे क्लासेस घेणारे लोक सुद्धा खरं म्हणजे ह्या पद्धतीनं गेले तर लोक जास्त लोक गाणं शिकतील आणि हे करतील.
हो, मुद्दा
तुम्हाला कसं वाटतं की या ह्याच्यातनं शास्त्रीय संगीत ऐकायला हवं असं वाटणारी काही माणसं तयार झाली आहेत की नाही?
बरोबर. अगदी छान आहे हा प्रश्न, कारण सुरुवातीला एक अशी स्थिती होती की माझ्या लिखाणात अपरिहार्यपणे की बाबा हा सूर लागलाय, हा पंचम सूर लागलाय, हा धैवत फार छान लागलाय, असं मी लिहिताना मला अगदी हा सुरुवात दोन हजार चौदा साली जेव्हा मी लिहिलं तेव्हा मला असे मेल यायचे, पत्र यायची की अहो मॅडम बाकी छान वाटतं पण तुम्ही असं पंचम दैवत लिहिलं की आम्हाला काही कळत नाही.
हां हां हां
तर माझं मग जेव्हा हे लाईव्ह मी व्याख्यानं द्यायला लागले तेव्हा मी कसं सांगते की आत्ता हा सूर ऐकलात ना तो छान वाटला का, मग याचं नाव पंचम आहे, मग याचं नाव दैवत आहे, हे लक्षात ठेवा, ह्याच्या पलीकडे जास्ती आत्ता काही विचार करू नका.
<laughs> बरोबर. हा बरोबर. हम्म. बरोबर.
पण हळूहळू ही संज्ञा काय आहे, परिभाषा काय, टर्मिनॉलॉजी काय आहे ही लोकांना कळून त्यात उत्सुकता निर्माण होऊन मग ही भाषा आणखीन समजून घ्यायला आपण शास्त्रीय संगीत शिकूया, अशी काही जण वळली त्याकडे.
हा बरोबर बरोबर.
तोही मला खूप आनंद आहे की म्हणजे हे वेगळा प्रवास झाला की मला ह्या मदन मोहनच्या गाण्या गाणं समजून घेण्यासाठी, मला आता पंचम दैवत समजून घेण्यासाठी मला शास्त्रीय संगीताची भाषा शिकली मी तर मी मदन मोहनचा माझा आवडता जो संगीतकार आहे त्याचं गाणं अधिक चांगल्या पद्धतीने मी ऐकू शकेन या विचाराने काही जण क्लासिकलकडे गेले.
अरे वा, खूप खूप मोठी गोष्ट आहे ही. वाव, मस्त, खूपच छान. म्हणजे हे आत्ताचे लोक बऱ्याच वेळा रडारडच करतात की <laughs> कोणी वळत नाही संगीत, शास्त्रीय संगीताकडे, पण तुम्ही असं हिंदी सिनेमातल्या गाण्यांच्या थ्रू जाऊन हे चांगलं काम होत आहे.
हो,
आता शास्त्रीय संगीतामध्ये एक म्हटलं तर स्वर महत्वाचे असं मानलं जातं आणि शब्दप्रधान गायकी म्हटलं तर ते सर्वपणे भावसंगीत किंवा याच्यामध्ये येतं.
बरोबर बरोबर.
पण अर्थात कुमार गंधर्वांसारखा माणूस असेल किंवा अभिषेकी असतील, गुणीदास बुवा असतील, हे सगळे मंडळींनी शब्दांनाही तेवढंच महत्त्व दिलं.
हो हो, बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे शब्द असतील तर गाणं समजायला सोपं जातं की शब्दांशिवाय सुद्धा तेवढंच, पण तुमचे सूर त्या ताकदीनं आले पाहिजेत असं?
प्रत्येक कलेचा जो फॉर्म आहे त्याच्या स्वतःच्या मागण्या आहेत, त्याच्या स्वतःच्या अटी आहेत.
हां
त्या अटी अशा आहेत की जे स्वरप्रधान जी गायकी आहे तुमची, जी घराणेदार गायकी ज्याला म्हणतो, ती शुद्ध शास्त्रीय संगीतातला जो जो भाग आहे तो मूळ स्वरप्रधानच आहे.
हां हां बरोबर.
पण ज्या कलाकारांची तुम्ही आता नावं घेतलीत त्यांनी शब्दांनाही महत्व दिलं हे खरं आहे, पण शब्द हे प्रमुख त्यातलं मटेरियल नाही.
मटेरियल नाहीये, बरोबर.
आणि जिथे शब्द हे प्रमुख मटेरियल आहे तिथे त्याची मागणी त्या भावसंगीताची, शब्दांच्या उच्चाराची, शब्दयोजनेची ही जास्ती वेगळ्या प्रकारची असते.
हं.
त्यामुळे तुम्हाला जर शास्त्रीय संगीत चांगलं गायचं असेल तर तुम्हाला सुरांची मेहनत, रागाची बांधणी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप अभ्यास करावा लागतो.
हं. हं. करायला लागतं.
आणि जर तुम्हाला सुगम संगीत चांगलं गायचं असेल तर स्वर आहेतच, पण शब्द काव्य समजून घ्यायला हवं.
पण शब्दही समजून घ्यायला पाहिजे.
आणि याच हेतूनी म्हणून माझ्याकडे म्हणजे मुंबई विद्यापीठात मी जिथे आहे, आमच्या संगीत विभागात आम्ही प्लेबॅक सिंगिंग कोर्स आम्ही डिझाईन केला आहे.
हो. हं. अरे वा. हं, हं.
त्याचा डिझाईन करताना मी त्यात हे आवर्जून ठेवलंय आणि ह्याच्यावर आमच्याकडे आम्ही परीक्षा घेतो.
हा हा.
असा आमच्या परीक्षेत प्रश्न आहे की ह्या गाण्याचं सांगीतिकदृष्ट्या आणि काव्याच्या दृष्टीने रसग्रहण करा.
अरे वा, खूप छान.
आता हे सुगम संगीताच्या विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे की ह्यात काय सांगितलंय.
कळलंच पाहिजे. बरोबर. हा.
आणि आता तुम्ही अभिनय क्षेत्रात सुद्धा आहात सर, त्यामुळे तुम्हाला हे माहिती आहे की एखाद्या संवादाचा एक लक्ष्यार्थ असतो, वाच्यार्थ असतो, ध्वन्यर्थ असतो.
<laughs> बरोबर.
हे सगळं समजून घेऊन तुम्हाला बोलावं लागतं. तसंच तसंच गाण्यात.
बोलावं लागतं. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही खूप ज्याला काय म्हणायचं अतिशय सोपं करून हे सगळं सांगताय, त्याच्याबद्दल मला खूप छान वाटतंय. परत संगीत तुम्ही किती चाळीस वर्ष करताय है ना, त्यावेळेला म्हणजे आता कसं म्हणू, चाळीस वर्ष केल्यामुळे आले असं नाही, पण एक सजगपणे त्या ह्याचं सगळं सगळं बारकाईनं समजावून घेत आणि मला काय म्हणायचं की अगदी पंच इंद्रियांनी पंचेंद्रियांनी त्या ज्ञानेंद्रियांनी सगळं सगळीकडनं ते हे केलंय आणि तसं तुम्ही एक्सप्रेस होता, होय की नाही?
हो. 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 खरंय.
म्हणूनच त्याला डिव्होशन म्हणतात किंवा हे करणं पॅशन आहे म्हणतात.
बरोबर. पॅशन आहे.
तसं करून ते केल्यामुळे हे सगळं होत आहे.
बरोबर.
पण तुम्ही कार्यशाळा तर एकच दिवसाची घेता, त्याच्यात काय होणार, म्हणजे कसं होऊ शकेल ते, म्हणजे आणि ती कुणासाठी असेल, म्हणजे कुणासाठी करता येईल?
बरोबर. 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 हा, बरोबर. कार्यशाळा ही मुख्यत्वे गाणं म्हणू इच्छिणाऱ्यांसाठी आहे.
बरोबर.
मग काही जण त्याला हौशी असतील. आता अलीकडे कराओके ही एक सोय आली आहे, पण ती सोय वापरताना अनेकांना त्याची जाणीव नसते की त्यातून आपण काय करायला हवंय आणि त्यावर गाण्यासाठी म्हणजे डायरेक्ट आपण उडी मारल्यासारखं आहे विहिरीत, पोहता नाही येत आहे आणि <laughs> आपण डायरेक्ट हा.
सोपी सोय झाली आहे. हं. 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 बरोबर आहे. हो ना, हो ना. <laughs> नाकातोंडात पाणी जाणार.
किंवा मग दुसरी गोष्ट मी उपमा देईन की जन्मभर तुम्हाला मग ते काय म्हणतो आपण पाठीला सपोर्टर्स लावूनच पोहायचंय का?
<laughs> बरोबर आहे.
कारण हा पोहण्याचा आभास आहे, हे खरं पोहणं नाही.
बरोबर. हे पोहणं नाही. <laughs> वाव, फार उपया दिले तुम्ही.
याचं भान तुम्हाला हवं हवं की ही मी काढलेली एक सोय आहे, पण मला खरं म्हणजे माझ्या पाठीवरचे हे जर का फुगे काढून टाकले किंवा जे काही बांधले तर मी बुडीन, हे कळायला हवं.
हा, बरोबर. हो, बरोबर.
पण मग काही जणांना असं वाटतं की नाही, आता कुठे या वयात मी करू, आता मला येणार नाही, त्यापेक्षा हे चाललंय ते चांगलं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की खरं म्हणजे तुम्हाला त्या कलेचा मग पूर्ण आस्वादच मिळत नाहीये.
घेता येत नाही, बरोबर.
जणू काही एक सुंदर मूर्ती आणि तुम्ही आत एक झिरझिरीत पडदा आहे, त्या पडद्यातून तुम्हाला ती दिसते, तुम्हाला वाटतंय की हे काढून मला प्रत्यक्ष बघायचंय, मला रेषान रेषा त्यातली बघायची आहे, पण ते तुम्हीच होऊ देत नाही आहात आणि तुम्ही त्यात समाधानी मानताय, म्हणजे थोड्या थोडे मी खुशी आहे आपको.
हं. <laughs> हा, हा, बरोबर.
मग अशा लेवलच्या मुलांना, गायक गायिकांना मला ही कार्यशाळा मी त्यासाठी काढली आहे की काय काय तुम्ही कराल, तुम्हाला चांगलं गायचं आहे ना, तुम्ही ह्या तरी गोष्टी करा.
हं, हं, हं.
त्यात मी हेही सांगते की काही मिथ्स आहेत, काही गैरसमजुती आहेत.
बरोबर.
त्यापैकी एक मोठी गैरसमजूत आहे की खूप वर्ष शास्त्रीय शिक-, संगीत शिकल्यानेच लाईट गाता येतं.
हा, बरोबर.
का तर शास्त्रीय संगीत शिकलंच पाहिजे, तो पाया आहे. परंतु तुम्ही जर लाईट तुम्हाला आता गायचंय, एजच्या वयाच्या अशा टप्प्यावर आहात की शास्त्रीय संगीतासाठी दहा दहा वर्ष देणं तुम्हाला शक्य नाहीये.
शक्य नाही.
मग त्यातलं अर्क काय आहे, जिस्ट काय आहे की जो तुम्हाला लाईट चांगलं गायला उपयुक्त आहे, तो मी काढते, तो मी शिकवते.
उपयोगाला येत. अरे वा. हा, हा.
त्यानंतर शा-, श्वासाचे काही व्यायाम मी शिकवते, कारण श्वास कसा घेता यावर खूप गोष्टी अवलंबून आहेत.
बरोबर.
तर तो ओंकार प्राणायाम आहे. या गोष्टी मी शिकवते आणि त्या रोज त्यांनी प्रॅक्टिस करायच्या.
हं.
त्याची केवळ तोंड ओळख आणि शिक्षण एवढंच एका दिवसात होऊ शकतं, पण त्यांना हा अवेअरनेस येतो.
बरोबर. हं.
म्हणजे मला आता जवळजवळ मी दहा एक कार्यशाळा घेतल्या असतील अशा प्रकारच्या, महाराष्ट्राच्या विविध भागात जाऊन घेतल्या आहेत.
अरे वा. हां, हां.
अं, नांदेड आहे, मालेगाव आहे, नाशिक, पुणे, त्यानंतर उरण अशा ठिकाणी मी या कार्यशाळा घेतल्या आणि त्याचे मला फार चांगले फीडबॅक आले की आम्हाला खूप फरक पडला आणि आमची भीती गेली की गाण्या आपल्याला.
अच्छा. हां. मुख्य हा.
आणि कारण मी म्हटलं तसं ती एक रुखरुख जात नाही मनातून की मला खरं मी शिकलोच नाही.
<laughs> हो.
अनेकांना हा न्यूनगंड आहे की कारण त्यांना कुणीतरी सांगितलेलं असतं, ही पण गोष्ट महत्वाची आहे की तुम्ही शिकला नाही शास्त्रीय संगीत, मग काय तुम्हाला येणार, गेलं तुमचं आयुष्य फुकट.
न्यूनगंड आहे, बरोबर. अरे रे.
नाही ना असं.
<laughs>
सारेगमची भाषा त्यांना शिकवा, त्यांच्या गळ्यात जो मूळ सूर आहे तो आणखीन पॉलिश होतो आणि ते गाऊ शकतात चांगलं, असा त्याचा हेतू आहे.
हं. बरोबर. बरोबर. मस्त. <laughs> नाही, म्हणजे आपलं अर्थात आधीच बोलणं झालंय आणि कालच्या श्रोत्यांमध्येही आपण सांगितलंय की तुमची एक ती सांगीतिक कार्यशाळा एक दिवसाची आपल्याला इथे आयोजित करायची आहे रंगगंधतर्फे, आणि त्यामध्ये ज्यांना कोणाला सहभाग घ्यावासारखा वाटतो अशी एक त्यांनी यावं, है ना?
हो, त्यांनी यावं. आणि सर ह्यात असं पण नाही की फक्त गाणारेच, ज्यांना गुणगुणायला आवडतं पण ज्यांना आता ह्या गोष्टी समजून घ्यायच्यात, कारण त्या कार्यशाळेत मुख्य म्हणजे हा मुद्दा आहेच, how to appreciate a song, आणि तो समजून गाणं घेणं हे ज्यांना आवडतं, ज्यांना अगदी प्रत्यक्ष गायचं नाही तेही अटेंड करतात.
हं. हो. हो, बरोबर आहे. हां. बरोबर.
कारण त्यात आम्ही काही गाणी मासले अशी घेतो की बघा आता मेरे नैना सावन भादो सारखं गाणं आहे, त्यात कुठे श्वास घेतलाय, कुठे सोडलाय, तुम्ही कशा त्याच्या खुणा करा.
हं. बरोबर आहे.
हे सगळं सामान्यांनाही आवडतं की ज्यांना गायचं नाहीये प्रत्यक्ष.
हो ना, बरोबर. हा, कुठेतरी पार्टी असते, कुठे घरातलं गेट टुगेदर असतं, नातेवाईक एकत्र आलेले असतात, लग्नात वगैरे गप्पा मारत बसलेले असतात, त्यावेळेला सहज जे गाणं म्हणायचं ते गाणं सुद्धा तितकंच चांगलं व्हावं, काय हरकत नाही ना त्याला, <laughs> समजून व्हावं तेच.
हा हा तेच चांगलं असू दे, समजून व्हा.
एक्झॅक्टली. कुठलीही गोष्ट खरं म्हणजे नाटक असो, गाणं असो, लिखाण असो किंवा आणि काही कुठलं वाद्य वाजवणं असो, त्या सगळ्यात जाणीवपूर्वक काहीतरी करणं हा स्वभाव असेल तर त्यातून खूप काहीतरी चांगलं उभं राहू शकतं. आणि बेस्ट पॉसिबल करणं असं म्हटलं की असा हट्ट असला तर ते होऊ शकतं.
अगदी अगदी अगदी. हो हो
आणि तुम्ही म्हणजे जे काय कालचा कार्यक्रम ऐकला आणि एरवी सुद्धा आपण अनेक वर्षांपासून ओळखतो एकमेकाला, त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीनं सगळं डेव्हलप करत नेलंय आणि ते फक्त स्वतःपर्यंत न ठेवता तर जनरल पब्लिकपर्यंत ते पोहोचवतायत, हे खूप खूप छान आहे.
होय,
मला तुमच्या या सगळ्याबद्दल अभिमान वाटतो.
thank you, धन्यवाद.
आणि कुठपर्यंत पोहोचलंय तुमचं, म्हणजे किती लहान लहान गावात पोहोचलंय?
नाही, खूप अगदी लहान लहान गावांपर्यंत हा विषय मी घेऊन जाते. अगदी इचलकरंजी सारख्या ठिकाणी मी व्याख्यानमाला दिली, मालेगाव, नांदेड मी जसं म्हटलं तसं, आणखीन नागपूरला गेले. म्हणजे जिथे मला शक्य आहे तिथे हा विषय घेऊन आम्ही जातो. एम डी प्रोडक्शनतर्फे आम्ही हे सगळे उपक्रम चालवतो. माझी पुस्तकं या विषयावरची जी आहेत, चार पुस्तकं आलेली आहेत, आणखीन काही येत आहेत.
हं.
आणि सांगायला आनंद वाटतो की सात आवृत्त्या रहना आमच्या झाल्या.
बाप रे, सो नाईस, अभिनंदन.
आणि हे हो, धन्यवाद.
<laughs>
आणि हे व्याख्यानातून जेव्हा आम्ही सगळं सांगतो, आता अफसानाची तिसरी आवृत्ती आहे, म्हणजे हे पोचतंय लोकांपर्यंत.
बरोबर.
आणि हे आम्ही आणि माझे सहकारी उदय मटकर त्यांच्याबरोबर हे काम आम्ही करतो, कारण हा हा एक काफिला आहे, हा एक प्रयत्न आहे, हा एक कारवा म्हणतो तसा जिथे जिथे आम्ही जातो त्या गावातली मंडळी आम्हाला जॉईन होतात आणि आमच्याबरोबर त्यांना हे हा एक छंद लागतो की गाणं असं ऐकायचं, त्यावर असं बोलायचं, असं वाचायचं, एक नवी संस्कृती जन्माला येते.
हा, बरोबर. <laughs> हा, बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
आणि मी काही फार मोठं त्यात करते अशातला भाग नाही, कारण ते करून जे ठेवलंय ना तेच मी फक्त डिकोड, म्हणजे एकाने कोणीतरी छान काल शब्द वापरला, एकांचा मला मेल आला, तो मला शब्द आवडला की please decode this song also.
तेच लोकांपर्यंत पोहोचवणं.
<laughs>
हो, आजच्या काळातला साठी तो अगदी Most appropriate शब्द आहे.
I like that word. Decode. Yes. म्हणजे I am, मग मला तेव्हा कळलं की येस, ओके, मी डिकोड करते याचा अर्थ गाणं. म्हणजे कुठेतरी ते त्याच्यातलं कोडं सोडवते असा पण अर्थ होतो.
हा, बरोबर आहे. असं पण म्हणजे मराठीतलाही डिकोड आहे आणि इंग्रजीतलाही डिकोड आहे.
<laughs> डिकोड. <laughs> असं मला दोन्ही अर्थाने तो आवडला शब्द की.
सो नाईस, सो नाईस. तुमचा ते काही एक ग्रुप आहे, तो जॉईन करण्याचा काहीतरी क्रमांक आहे ना?
हो हो, एक क्रमांक आहे तो मी आता इथेही सांगते.
हा. हा.
आम्हाला अवश्य जॉईन व्हा. एम डी प्रोडक्शन्सचा आपला नंबर आहे seven zero two one double four one eight one zero, सत्तर एकवीस चव्वेचाळीस अठरा दहा हा नंबर आहे. ह्या नंबरवर तुम्ही तुमचं नाव आणि नुसता हाय मेसेज टाकलात तरी तुम्हाला आम्ही लिंक पाठवू. त्या लिंकवर तुम्ही जॉईन होऊ शकता.
वा,
पुढचं माझं लिखाण, काही यूट्यूब व्हिडिओज असतात, काही असे पॉडकास्ट असतात, त्याच्या लिंक्स आणि माझ्या गाण्यांच्या लिखाणाच्या लिंक्स आम्ही त्यावर पोस्ट करतो.
खूप छान. म्हणजे आधुनिक टेक्नॉलॉजीचं मला वाटतं उदय सरांच्या साक्षीनं ते होते किंवा त्यांच्या साथीमुळे होते, पण त्या ह्याच्यामध्ये खूपच चांगल्या तऱ्हेनं एक
हो हो, साथीमुळे होते. साडे अकरा झाले.
तर त्या साथीमुळे हे खूप अधिक तऱ्हेनं आणि अधिक ठिकाणी छान पोहोचतंय ते.
होय, अगदी अगदी अगदी.
मी तुमचं खूप अभिनंदन करतो. आमच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना सांगतो की आता काल आमचा आपला जो रहे ना रहे कार्यक्रम झाला त्याच्यात थेट धुळं, नंदुरबार आणि नगरपासून श्रोते आले होते.
कमाल आहे, कमाल आहे, खरोखर कमाल.
<laughs> तर
म्हणजे संगीताचं वेड आहे, त्या त्या कलाकारांच्या रचनांचं तेवढी ताकद आहे.
हा
पुन्हा मी तेच सांगते, त्या मूळ रचनांची ताकद आहे की त्यांना सम-, त्या रचना समजून घेण्याची आस आजही श्रोत्यांमध्ये आहे. म्हणजे ते संगीत किती कालजयी आहे हा विचार करा.
<laughs> एक्झॅक्टली एक्झॅक्टली. आणि आता आपण जी काही कार्यशाळा घेऊ त्यावेळेलाही असंच नुसतंच चाळीसगावचे लोक नाही तर खानदेशातले किंवा इव्हन नगर, संभाजीनगर, इकडे मालेगाव किंवा या सगळ्यातनं लोक यावे असं आम्हाला अपेक्षित आहे.
हो, खरंय. हो, नक्की.
त्यांची कशी सोय काय करायची आपण बघूया, पण लवकरच.
तुमच्यासारखे आयोजक असल्यानंतर काय कठीण आहे.
<laughs> तेच तर. अर्थात या सगळ्याचं श्रेय सगळ्यांनाच जातं, म्हणजे जे जे साथ देतात, आमच्या सोबत येतात, त्या प्रत्येकाचं ते श्रेय आहे.
खरंय, अगदी अगदी, बरोबर बरोबर बरोबर
मी परत एकदा आमच्या सगळ्या रंगगंध परिवारातर्फे तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो. वेळात वेळ काढून गाडीची वेळ जवळ आलेली असताना आपण हे केलंय, आपण हा व्हिडिओ केलाय.
बरोबर. नाही, मलाही अतिशय आनंद आनंद झाला. या निमित्ताने छान मला विचार मांडता आले आणि मुख्य म्हणजे या सगळ्यांना पुन्हा मला खूप माणसं मिळाली, भेटली, कलाकार भेटले काल, अनेक गाणं शिकणारी मंडळी भेटली, मला फार आनंद झाला आणि पुन्हा आपण नक्की भेटूया.
<laughs> हो, बरोबर. <laughs> धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>